नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बँड्राला आलो आहे माउंट मेरी जत्रेला. खूप मोठी जत्रा असते. शॉर्टकटने आलो इकडे. काय बाहेर रोडला खूप गर्दी आहे, ट्रॅफिक पण आहे. आम्ही ते एंट्री करतो आहे आतमध्ये. जत्रेला चाललो आहे. हा शॉर्टकट रस्ता, इथून शॉर्टकटने चाललो आहे आता गल्ली गल्लीतून. सात्विक दादाबरोबर कुठे चालला तू? आम्ही शॉर्टकटनी चाललो आहे. तर त्या साईडला खूप गर्दी आहे, ट्रॅफिक पण आहे जास्त. हे बघा, आता आतमध्ये आम्ही एंट्री केली आहे जत्रेमध्ये. गर्दी बघा, इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात जत्रेसाठी. हे काय शॉप्स लागलेत खाण्यापिण्याचे वस्तूंचे. म्हणजे गर्दी भरपूर आहे. इथे काही खाण्यापिण्याचे शॉप आहेत. मी सेकंड टाईम येतो आहे. फर्स्ट टाईम मी खूप वर्षापूर्वी आलो होतो, 2013 ते 14मध्ये I think. नंतर आज येतो आहे.
सर्वांनी पर्स, पॉकेट, मोबाईल याकडे लक्ष ठेवायचे.
ते जीससचा स्टॅच्यू आहे इथे समोर. समोर आपला चर्च दिसतोय बघा समोर तिकडे. आज फ्रायडे आहे तरीसुद्धा गर्दी बघा केवढी आहे. सर्वेश आला आहे. ही अन्वीची ताई आहे, माझ्या बायकोची. आणि आमचा हिरो. जे पायऱ्या आहेत कंटिन्यू सरळ समोर दिसतं चर्च. ह्या बाजूला एक वॉशरूम आहे बघा, पब्लिक वॉशरूम, पब्लिक टॉयलेट. घामाघूम झालं मंडळी, गर्दी पण आहे, खूप गरम पण होतं. इथे आम्ही आता चर्चमध्ये एंट्री करतो आहे. हे बघा, खूप गर्दी आहे, म्हणजे लहान मुलं वगैरे असतील तर खूप सांभाळून घेऊन जावं लागेल. हात वगैरे सोडू नका, हरवण्याचे चान्सेस आहेत.
आम्ही शेवटच्या दिवशी ना, इथे कॅन्डल विकायचो मंडेला, इथे ह्यापासून.
इथे आपण वरती आलो, म्हणजे हा चर्च आहे इथे. हे बघा,
कॅन्डल अरे
ते गर्दी पण इथे बघा, असे कॅन्डल्स वगैरे विकतात. हे बघा, किती 50 रुपयाला कॅन्डल.
50. आम्ही त्या मंडळी माझ्या मावशी भेटल्यात, ते अजूनही कॅन्डल विकतायत बघा. एक जमाना होता की आम्ही सुद्धा असंच कॅन्डल विकायचो, तेव्हा 1 रुपये कॅन्डल आणि 1 रुपये एक फुल होता. आता कसं आहे, आता कसं आहे गुच्छा? हा, आता हा गुच्छा 30 रुपये झालाय, तेव्हा आम्ही 10 रुपयाला घेत होतो.
आम्ही आता चर्चमध्ये एंट्री करतो आहे. हा समोर दिसतो तो चर्च, खूप मोठा आहे. बाहेरचा परिसर बघा, नीट अँड क्लीन आहे एकदम.
मामाकडे यायला. हा
Lord is with you. Blessed are you among women, and blessed the fruit of thy
हा बाहेरचा परिसर बघा.
The Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of thy womb.
ईश्वर 2 मिनिट.
म्हणजे इथून फक्त मुखदर्शन मिळतं, पायापर्यंत जायला मिळत नाही. इथून एंट्री आहे त्याची.
मंडळी, चर्चमध्ये खूप मस्त मस्त कलाकृती आहेत बघा. पेंटिंग्स आहेत, काही कोरीव काम आहे. तर पेंटिंग्स आणि कोरीव काम वगैरे सगळं काही आहे याच्यामध्ये. खूप छान आहे. मार्बलमध्येच आहेत पूर्ण. पूर्ण वरती छप्पर पूर्ण सागवान आणि मँगलोर टाईल्सचा काम आहे पूर्ण याच्यावरती. छान आहे एकदम, मस्त आहे. आतमध्ये बघा ना, लाविश वाटतं एकदम. आम्ही निघालो आता रिटर्न जायला घरी.
हा बघ, आम्हाला सार्थक भेटलेला आहे. हाय काय हाय.
पप्पी आले,
पप्पी भेटलेली आहे आम्हाला.
पप्पीची आई आहे सोबत, तो छोट्या. म्हणजे मी निघालो आहे मी आता रिटर्न घरी जायला. खूप गर्दी आहे, गर्दी वाढत चालली आता.
कुठे आली तू?
हे आमची पलटण आहे पूर्ण सोबत एकत्र. गर्दी म्हणजे अफाट आहे एकदम.
गरम गरम चणे.
गरम गरम चणे, म्हणजे बॅक साईडला चणे काढतात आणि ते विकतात. एकदम गरम गरम आहेत, फ्रेश. आम पापड वगैरे आहेत बघा, पूर्ण एकदम गड्डीच्या गड्डी ठेवले तिथं. आता मी चणे घेतो थोडे. म्हणजे आम पापड बघा कसे ठेवलेत, गद्देचे गद्दे भरून ठेवलेत एकदम.
आधी कसं होतं या पाहिजे तेव्हा?
आमच्या साहेबासाठी वॉच घेतोय, त्याला असं लाईटवाला वॉच आवडतो. मंडळी बाहेर आलो आहे मी आता, खूप गर्दी आहे, पूर्ण घामाघूम झालो आतमध्ये. तर माझा मेहुणा आला आहे, ते मागाशी आले नाही, ते नंतर उशिरा आले. तर त्यांना शोधतोय आम्ही कुठे आहे ते. गर्दीमध्ये शोधणं म्हणजे फायनली भेटला बाबू. हा हिरो आला आमच्याबरोबर. श्री, कुठे आलाय तू? जत्रा बघायला? हा माझा मेहुणा. मंडळी, चर्चचा इतिहास आहे ना 16व्या शतकापासून आहे. म्हणजे इथे पोर्तुगीज धर्मगुरू ख्रिश्चन त्यांनी इथे एका छोटीशी टेहली बांधली होती त्या टेकडीवरती. त्यानंतर मग 17व्या शतकामध्ये मुघल आक्रांता त्यांनी ह्या चर्चवरती हल्ला केला होता. चर्चची काय तोडफोड केली, त्याच्यामध्ये मदर मेरीचा उजवा हातसुद्धा तोडला. त्यानंतर मग 1761मध्ये हा चर्च पुन्हा बांधण्यात आला आणि त्यानंतर मग मदर मेरीचा उजवा हातसुद्धा बसवण्यात आला आणि तेव्हापासून ही जत्रा चालू आहे. किमान 300 वर्ष झाली असतील, म्हणजे खूप जुनी जत्रा आहे. म्हणजे जत्राचा वैशिष्ट्य म्हणजे की मदर मेरीचं वाढदिवस ह्या निमित्ताने ही जत्रा असते, मोठा उत्सव असतो. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये येतं, ऑलमोस्ट आठवडाभरची जत्रा असते. 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, म्हणजे हा येणारा रविवार शेवटचा आहे. असं काही इथलं वैशिष्ट्य आहे. या चर्चचे वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक ख्रिश्चन कोळी आपले मच्छीमार, त्यांना एक दिवस स्वप्न पडलं की स्वप्नामध्ये त्यांना आपल्या अरबी समुद्रामध्ये मदर मेरीची मूर्ती समुद्रावर त्यांना तरंगताना म्हणजे स्वप्नामध्ये आली. काही काळानंतर हे ॲक्च्युअलमध्ये घडलं म्हणजे त्यांना आपल्या अरबी समुद्रामध्ये ती मूर्ती सापडली आणि ती मूर्ती यांनी इथे मग स्थापित केली. म्हणजे त्यांच्याकडे एक मोठा चमत्कारच होता. तेव्हापासून हे सगळं जत्रा वगैरे या सगळ्या गोष्टी तिथून चालत आल्या. म्हणजे ह्या जत्रेचा कालावधी एक आठवडाभर असतो. आता ह्या महिन्यामध्ये 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबरपर्यंत हा येणारा रविवार शेवटचा आहे. म्हणजे उद्या शनिवार, म्हणजे खूप गर्दी असेल कारण की विकेंड आहे, त्यामुळे गर्दी पण भरपूर असणार इथे. आमचा हिरो बघा फुल एन्जॉय करतोय.
खाली 50, खाली 50, खाली 50. एक.
इथे पूर्ण शेवटपर्यंत शॉपिंगचे स्टॉल आहेत सगळे. हे कोमल भेटले आम्हाला आता. तुझं येणं कॅन्सल झालं होतं, फायनली आली परत. <laughs> कुठे जातो तू? म्हणजे आम्ही इथे काही खरेदीसाठी आलो इकडे शॉपिंग करायला. यांना काही कपडे वगैरे किंवा बाकी काही वस्तू वगैरे घ्यायला आलो. आणि पुढे काही ॲक्टिव्हिटीज पण आहेत, तिकडे जाऊ आपण थोड्या वेळाने. थोडं पुढे आहेत तिकडे. आमचा सात्विक आज जम्पिंग जॅकमध्ये खेळणार आहे ना सात्विक? कधी गेलाय ना तो, बघूया खेळतो का. मोठे मोठे मुलं आहेत. आमचा हिरो घाबरतो खेळायला आतमध्ये, फर्स्ट टाइम चाललाय.
रुक मत ऊपर, रुक मत, खेलते रे.
जाओ बेटा, ऊपर जाओ, ऊपर जाओ.
आराम से, बच्चे को लग रहा है, आराम से, आराम से आ जाओ. आ जाओ बेटा, आ जाओ, आ जाओ.
पॉपकॉर्न बोल, पॉपकॉर्न.
बाईक वर जायचंय तुला? हाय कर हाय.
म्हणजे इथे आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलो आता. हे बघा, वेगळ्या टाईपचे आयटम आहेत खाण्याचे, व्हेज नॉनव्हेज सगळं काही आहे. ॲक्टिव्हिटीज. आता इथे आमच्या सगळ्यांना इकडे खेळायचं आहे, बसायचं आहे याच्यामध्ये.
मी सांगतोय.
हे लोक तर आकाशपाळण्यात बसायला चाललेत ह्याच्यामध्ये. आम्ही आहे इकडे खाली. ऑल the best. म्हणजे खूप गर्दी आहे, क्राऊडच क्राऊड आहे पूर्ण. तिकीटला एवढी लाईन आहे की परत आले तिकीट काढायला गेले.
म्हणजे आता मी ह्या चाललेलो आहे तिघे जण, कोमल, सर्वेश आणि मी. ही तिकीट आम्ही काढलेली आहे.
चला मंडळी, आम्ही परत घरी जातो आहे. फिरलो भरपूर, खूप मोठी जत्रा आहे. आम्ही 8 वाजता निघालो, आता 11 वाजले. तर घरी जेवायचं वगैरे बाकी आहे, तर आम्ही जेवायला घरी जातो आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला माउंट मेरी जत्रेचा, तर कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.